Kolhapur ते सोनुर्ले मार्गावरील एस टी बसचं वेळापत्रक एस टी प्रशासनानं अचानक बदललंय. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या शेकडो प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी तक्रार करून देखील दुर्लक्ष होत असल्यानं प्रवाशांनी एकत्र येत मध्यवर्ती बस स्थानकामध्ये बस अडवून अधिकाऱ्यांना जाब विचारला. Panhala तालुक्याच्या पश्चिमेस असलेल्या कोतोली, नांदगाव, सोनुर्ले या मार्गावर धावणाऱ्या एस टी बस प्रशासनाला सर्वाधिक उत्पन्न मिळवून देतात. या मार्गावर प्रवाशांच्या तुलनेत एस टी बसची तोकडी संख्या असल्यामुळं प्रवाशांना नेहमीच दाटीवाटीनं तीस ते चाळीस किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. त्यामुळं प्रवासी वैतागले आहेत. दरम्यान अधिकाऱ्यांनी बसच्या वेळापत्रकात अचानकपणे बदल केल्यामुळं संतापलेल्या प्रवाशांनी मध्यवर्ती बस स्थानकात बस रोखून धरत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. अनेक वेळा प्रवाशांनी लेखी अर्ज देऊन वेळापत्रक पूर्ववत करण्याची मागणी केली होती. मात्र तक्रारी स्वीकारल्या गेल्या नाहीत. तसंच लेखी अर्ज घेण्यासही टाळाटाळ केल्यानं प्रवासी वैतागले होते. वेळापत्रक पूर्ववत करून या मार्गावर बसची संख्या वाढवावी अशी मागणी होतीये.